नमस्कार. अपंग आयुक्त कार्यालय पुणे येथे तीव्र आंदोलन करण्यात येत आहे. दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस, वेळ दुपारी बारा वाजता याची सुरुवात. एक, हिंगोली जिल्ह्यामध्ये आंदोलन उपोषण करूनही जिल्हाधिकारी महोदय यांनी दखल घेऊन लेखी निर्देशपत्र काढून कुठल्याही अपंगाला शासकीय योजनेचा पाहिजेत असा लाभ मिळाला नसल्या कारणाने हे आंदोलन. दोन, अपंग व्यक्तीसाठी महाराष्ट्र सरकार व केंद्र सरकार यांनी भरपूर योजना जी आर याच्या माध्यमातून सुद्धा काढले आहे, तरीही कुठल्याही अपंग व्यक्तीला लाभ मिळत नाही, म्हणून हे आंदोलन. तीन, दिव्यांग न्याय हक्कासाठी दोन हजार सोळाचा कायदा बनवण्यात आला आहे, याची पूर्णपणे अंमलबजावणी करण्यात यावी या मागणीसाठी. चार, बाकीच्या सर्व अपंगांच्या जीवनावश्यक प्रमुख मागण्या एक दोन दोन हजार चोवीस या निवेदनमध्ये लिहिलेल्या आहेत. या सर्व अपंगांच्या प्रमुख मागण्या मान्य करून आपण हिंगोली जिल्ह्यातील अपंग बांधवांना न्याय द्यावा अथवा स्व इच्छा मरणाची परवानगी द्यावी, यासाठी अपंग आयुक्त कार्यालय पुणे येथे तीव्र आंदोलन. संपर्क करा रंगनाथ मुटकुळे, हिंगोली जिल्हा अध्यक्ष, double nine seven zero nine zero two five zero one. धन्यवाद.